आणि त्याच्यामध्ये त्यांनी बऱ्यापैकी वोटिंग बोगस करायचं काम केलेलं आहे. जात पातीवर निवडणूक नव्हती, ही जातीपातीवर न्यायचं काम पुढच्या उमेदवारानं केलं, सत्ताधाऱ्याने केलं, सत्ताधाऱ्याच्या पायाखालची वाळू घसरली यांचं. आणि आमच्या सर्व टीमला आता त्यांनी काढून दिले की आम्ही हे काही करणार नाही. न्यायालयात जाऊन किंबहुना उद्या न्यायालयात सुद्धा आम्ही रीट करणार. प्रशासन या जिल्ह्यातलंच होतं, त्याच्यामुळे त्या प्रशासनावर रीतसर कारवाई व्हायला पाहिजे. निवडणूक आयोगाला मी याच्या अगोदरही एक पत्र दिलं होतं जिल्हाधिकाऱ्यांना की आपण निवडणूक निर्णय अधिकारी आहात, आपण आमच्या परळी तालुक्यामध्ये सेन्सिटिव्ह किंवा जिल्ह्यामध्ये जे सेन्सिटिव्ह बूथ आहेत तिथं तुम्ही सी सी टी व्ही लावा. पण स्पेसिफिक परळी तालुक्यात त्यांनी सी सी टी व्ही कमी लावलेले आहेत आणि काही लावले होते ते ते बंदही होते काही काळ. आणि तिथल्या बाबतीत मी काल जे बघितला प्रकार, ते एवढा भयान प्रकार परळीमध्ये करून घेतला आहे की काही जणांना दाबदडप, विशेषतः धर्मापुरी गाव, इंजे गाव, मी एवढे जवळ बारा ते सतरा गावाचे जवळपास लिस्ट पाठवले. त्या गावामध्ये त्यांनी विशेष करून सगळ्यांना दाबदडप करून वन सायडेड मतं करून घेतलेले आहेत. एका दोन माणसांनी मतं घेतली आहेत, काही जणी, काही जणांना शाही लावून काढलेले आहेत, काही मयत झालेल्या लोकांची मतं झालेली आहेत. मयत झालेल्याची मतं कशी होऊ शकतात, हे असे प्रकार घडलेत. त्याच्यामुळे या कलेक्टर महोदयांना आम्ही आज अपिलाच्या याच्या संदर्भात गेलो होतो किंवा तुम्ही असं झालेलं आहे कसं, तर त्यांनी म्हणले की नाही, आम्ही याला रिसिप्ट पण देऊ शकत नाही. असा नियम आहे की जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत आपले बीडचे, यांच्या मार्फत आपण निवडणूक आयोग महाराष्ट्र आणि भारत देश यांना पाठवलं पाहिजे. आणि आम्ही तशा पद्धतीने यांच्या मार्फत पाठवायचं मायानं असल्यामुळे पाठवला. ते म्हणजे आमचा याच्यावर उल्लेख नाही, आम्हाला प्रतिलिपी नाही. आता या जिल्हाधिकारी आहेत यांना त्याचं लॉ माहीत आहे, सर्व माहीत आहे, ते जाणीवपूर्वक काहीतरी बोलतात. आणि आमच्या सर्व टीमला आता त्यांनी काढून दिले की आम्ही हे काही करणार नाही, आम्ही याच्यावर निर्णय घेऊ शकत नाही, आम्हाला माफ करा. मी जिल्हाधिकारी महोदयांची रीतसर निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहे. काल मी स्वतः पाच वेळेस त्यांना अटेंड केलं, त्यांनी एक दोन वेळेस मला फोन अटेंड केला, एक दोन वेळेस रिस्पॉन्ड केलेला नाही. म्हणजे जिल्हाधिकारीच नाही, एस पी साहेबांना पण कमीत कमी दहा वेळेस बोललो, पण एस पी साहेब सुद्धा ह्याच्यात काय हो बघतो करतो याच्याशिवाय काही नाही आहे. म्हणजे स्पेसिफिक असं उत्तर नाही किंवा तिथं जाऊन बोलणं नाही आहे. काल आणखी आमच्या या सर्व प्रक्रियेला काम करताना यांनी थोडा तरी रिस्पॉन्स द्यायला पाहिजे होता. यांचे कर्मचारी पोलीस यंत्रणेसमोर ही घटना सगळ्या होतात, पोलीस यंत्रणा गप्प आहे, कारण पोलीस यंत्रणा विशिष्ट करून विशिष्ट व्यवसाय करत होते. त्यांचं जे होतं ते त्यांचं पूर्ण एका बाजूनं माप झुकतं होतं. त्यांनी असं कुठेही समजा आपल्याला सहकार्याची भावना ठेवली नाही. त्याच्यामुळे पोलीस प्रशासन असेल, एस पी साहेब असतील, जिल्हाधिकारी म्हणून जिल्हाधिकारी असतील किंवा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणतो, ऑब्झर्वरला बोललो, ऑब्झर्वर है देखता हूँ ऐसा ही बोलते, बाकी कुठलं काहीच नाही, देखता हूँ याच्याशिवाय. आणि यांनी सांगितलं की करतो, याच्याशिवाय दुसरं उत्तर नाही आहे, ठोस काही मिळत नाही. त्याच्यामुळे याच्यावर रीतसर कारवाई व्हायला पाहिजे. जी दोषी आहे त्याच्यावर कारवाई करण्याची मी निवडणूक आयोग असेल किंवा न्यायालयात जाऊन किंबहुना उद्या न्यायालयात सुद्धा आम्ही रीट करणार.
जात पातीवर निवडणूक नव्हती, ही जातीपातीवर न्यायचं काम पुढच्या उमेदवारानं केलं, सत्ताधाऱ्याने केलं. सत्ताधाऱ्याच्या पायाखालची वाळू घसरली. ह्यांचं न करतेपणाचं पाप आहे. शेतकऱ्यांचे रोष, बेकार बेरोजगारीचा रोष, बाकी बरेच काम ह्यांनी जी केलं नाही, सरकारवरचा रोष जी होता ती मतात दिसणार होता. त्याला जातीपातीचा रंग देऊन विशिष्ट एक समाज, एक जात फक्त एका बाजूने घ्यायचा परिणाम के म्हणजे केला प्रयत्न. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर बी काही विजय होत नाही. ज्यावेळेस त्यांना कळलं जी काय पोल आले, काय झालं त्याच्यावरून, की त्यांनी म्हणले की आता काही एन केन काही करून आपल्याला विजय प्राप्त करायचा तर काय करा, तर आपण बूथ कॅप्चरिंग करा. त्यांना चौकडी यश आलं नाही, पण परळी तालुक्यामध्ये बऱ्यापैकी त्यांना यश आलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी बऱ्यापैकी वोटिंग बोगस करायचं काम केलेलं आहे. आणि ह्याच्यासाठी जे दोषी आहे तर प्रशासन दोषी आहे. प्रशासन या जिल्ह्यातलंच होतं, त्याच्यामुळे त्या प्रशासनावर रीतसर कारवाई व्हायला पाहिजे आणि रिपोल व्हायलाच पाहिजे. नाही झालं रिपोल तर आम्ही पक्ष म्हणून, संघटना म्हणून, आमचे सर्व इंडिया आघाडी म्हणून कलेक्टरच्या दारात बसणार आहेत. त्याचा आम्ही निर्णय आमच्या वरिष्ठांना विचारून घेऊ. धन्यवाद.
ऐकलं बजरंग सोनवणे काय म्हणतात? बजरंग सोनवणे यांनी प्रशासनावर गंभीर आरोप केलेले आहेत. आता बजरंग सोनवणे हे बीड लोकसभा मतदारसंघातील खासदारकीचे उमेदवार आहेत. sharad pawar गटाकडून तुतारीच्या चिन्हावर ते या निवडणूक लढवत आहेत. आता त्यांच्या परस्पर विरोधी या पंकजा मुंडे आहेत. भाजपकडून त्या बीड लोकसभा मतदारसंघातील उमेदवार आहेत. आता बजरंग सोनवणे यांनी या ठिकाणी प्रशासनावर गंभीर आरोप केलेले आहेत की कशा पद्धतीनं बोगस मतदान झालेलं आहे आणि त्याच्या तक्रारी प्रशासनाकडे सुद्धा दिलेल्या आहेत, पण मात्र त्यांची कुठलीही तक्रार ऐकून घेतली नाही, म्हणून ते आता पुढे कोर्टात सुद्धा जाणार आहेत आणि तशी विनंती देखील करणार आहेत. पक्षाच्या वतीनं, संघटनेच्या वतीनं त्या पद्धतीनं तक्रार सुद्धा करणार आहेत. सत्ताधाऱ्यांकडून कुठंतरी त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळं अशा पद्धतीनं घटना या ठिकाणी घडल्यात असा आरोप सुद्धा बजरंग सोनवणे यांनी केलेला आहे. जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये सर्वांचं लक्ष हे बीड लोकसभा मतदारसंघाकडे लागलेलं होतं, कारण की या ठिकाणी सरळ सरळ लढत ही बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे या दोघांमध्ये होत होती आणि या दोघांमध्ये कशा पद्धतीनं कोण निवडून येईल, कोण अधिक मतदान घेईल हेच उत्सुकता संपूर्ण जिल्ह्यासह राज्याला सुद्धा लागलेली आहे. असं असतानाच बीडमध्ये जे काही rajkaran होतंय किंवा ज्या पद्धतीनं मतदान पार पडलंय त्यावर बजरंग सोनवणे यांनी गंभीर आरोप सुद्धा केलेले आहेत. आता प्रशासन याच्यावर काय निर्णय घेतंय हे देखील आपल्याला पाहावं लागेल, नाहीतर चार जूनच्या निवडणूक निकालानंतर बीडचं चित्र नक्कीच स्पष्ट होणार आहे. बीडमध्ये नेमकं काय घडणार आहे, बीड स- लोकसभेमधून कोण खासदार होणार आहे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.